मुलांना फोनची सवय लागली तर ती मोडणं शक्य नाही. वळणही लागत नाही, अभ्यासही करत नाही आणि मूल खूपच हट्टी व उद्धट होत जातात. म्हणून मुलाचा स्क्रीन टाईम किती असावा, कोणत्या वयात हातात फोन द्यावे हे पालकांना माहीतच हवं. वापरा ही एक ट्रिक. अन्न, वस्त्र आणि निवारा याप्रमाणे स्मार्टफोनसुद्धा आजच्या काळातील मनुष्याची एक मूलभूत गरज बनली आहे. घरात सर्वांच्याच हातात स्मार्टफोन असल्याचे लहानपणापासून बाळालासुद्धा स्मार्टफोनची आवड आणि ओढ दोन्ही निर्माण होते. पालकसुद्धा बाळाचं कौतुक म्हणून तर कधीकधी नाईलाजाने त्याच्या हातात मोबाईल देतात. पण हळूहळू बाळ जसं मोठं होत जातं तसं तसं त्याचं स्मार्टफोन एडिक्शन वाढत जातं. सध्या हीच गोष्ट अनेक पालकांसाठी चिंतेत कारण बनली आहे. त्यामुळे पालकांसाठी हा प्रश्न निर्माण होतो की आपल्या मुलाच्या हातात मोबाईल फोन कधी द्यावा किंवा त्याच्या स्क्रीन टाईम कसा मर्यादित ठेवावा. आजच्या घडीला लहान मुलं तंत्रज्ञानाशी जोडली जात आहेत, पण सोबतच त्याच्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक विकासावर त्याचा काय परिणाम होतो हे समजून घेणं आवश्यक आहे. म्हणूनच योग्य वयात मोबाईल फोन द्यावा आणि त्यासाठी स्क्रीन टायमिंगचा स्पष्ट नियमांचा अवलंब करावा का हे समजावून घेणे प्रत्येक पालकांसाठी महत्त्वाचं आहे. या लेखामध्ये आपण समजून घेणार आहोत की मुलांना मोबाईल फोन देण्याची योग्य वयोमर्यादा कोणती आहे आणि त्याचा स्क्रीन टायमिंग किती मर्यादित ठेवायला हवा. सामान्यतः मोबाईल कधी द्यावा? विशेष तज्ज्ञांमध्ये मते 2 ते 5 वर्षाच्या वयोगटात बाळांना मोबाईल फोन न देण्याचा सल्ला दिला जातो. या वयात मुलं खेळण्यात, शारीरिक ॲक्टिव्हिटीमध्ये आणि संवाद साधण्यात अधिक सक्रिय असावीत. त्यामुळे यावेळी त्याच्या मानसिक विकासावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. शाळेच्या वयानंतर विचार करावा. प्राथमिक शाळेच्या वयानंतर विशेषतः 7 ते 12 वर्षाच्या वयोगटात काही मुलांना स्मार्टफोनची आवश्यकता भासू शकते. त्याचा वापरसुद्धा अभ्यासापुरताच मर्यादित असावा. सोबतच त्याच्या त्याच्या शालेय कार्यासाठी, खाजगी व सुरक्षित संवादासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीतील संघर्ष संपर्क साधण्यासाठी मोबाईल उपयुक्त ठरू शकतो. परंतु मोबाईल फोन देतानाच मुलांच्या व्यक्तिमत्व आणि गरजांचा विचार करणे महत्त्वाचे आहे. स्क्रीन टायमिंगची मर्यादा ठरवा. रिसर्चनुसार 2 ते 5 वर्षाच्या मुलांसाठी स्क्रीन टायमिंग 1 तासापेक्षा जास्त नसावा. या वयात मुलांनी शारीरिक खेळ आणि इतर ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होणे गरजेचं असते. 6 वर्षानंतर 1 ते 2 तासाच्या दरम्यान स्क्रीन टायमिंग ठेवणे योग्य असू शकते, परंतु त्याचा वापर क्वालिटी कॉन्टेंट पुरताच असावा. 18 महिन्याच्या मुलांना फोनपासून दूर ठेवा. फोन किंवा TV स्क्रीनचा जास्त वापर केल्यानं मुलाच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. स्लीपिंग सायकल आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीज बिघडतात. कॉन्टेंटचा विचार करा. स्क्रीन टायमिंग केवळ वेळेपुरता मर्यादित न ठेवता त्या वेळात पाहिला जाणारा कॉन्टेंट देखील महत्त्वाचा आहे. शिक्षणात्मक आणि विकासात्मक सामग्रीचा समावेश असलेले गेम्स, व्हिडिओ किंवा ॲप्स निवडणे अधिक फायदेशीर ठरते. पालकांनी मुलाच्या मोबाईल वापरल्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. डोळे कमजोर, पोश्चर बिघडेल. मुलांनी जास्त वेळ फोन वापरल्यास ब्रेन डेव्हलपमेंटवर परिणाम होतो. डोळे कमकुवत होतात, शरीराचे पोश्चर बिघडते, अभ्यासावर फोकस करू शकत नाही, सोशल इंटरॅक्शन आवड संपते, क्रिएटिव्हिटी कमी होते. स्क्रीन टायमिंग कमी केला तर मुलं बाहेर खेळतील आणि कुटुंबासोबत वेळ घालवतील, ज्यामुळे तुमचा आणि मुलाचे बॉन्डिंग चांगलं होईल. फॅमिली रूल्स ठरवा. स्क्रीन टायमिंग आणि मोबाईल वापरण्याच्या संदर्भात फॅमिली रूल्स ठरवणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, जेवताना किंवा झोपताना घरातील कोणी सदस्यांनी मोबाईल वापरू नये. शिवाय अभ्यासाच्या वेळेस मोबाईल फोन वापरण्यास मनाई असावी. यामुळे मुलांना एकत्रित संवाद साधण्याची संधी मिळते, तसेच त्यांच्या एकाग्रतेवरही सकारात्मक प्रभाव पडतो. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.